पहिली बातमी आहे C S M T पूल दुर्घटनेसंदर्भातली. पूल दुर्घटनेचा संपूर्ण थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. टाइम्स ऑफ इंडियानं आपल्या WEBSITE वर हे फुटेज अपलोड केलंय. कशा प्रकारे ही दुर्घटना घडली हे या फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतंय. ही दुर्घटना घडली त्यावेळी पुलावर मोठ्या संख्येने लोक होती. पुलाचा स्लॅब कोसळताच लोकांची एकच धावपळ सुरू झाली असल्याचं यात दिसून येत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपा आज आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर करणार आहे. तर राष्ट्रवादी CONGRESSनं आज आणखी पाच उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. मात्र नगरच्या जागेचा सस्पेन्स अद्यापही कायम आहे. तसंच वंचित बहुजन आघाडीकडून सदोतीस उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. मात्र आंबेडकर अकोल्यातून लढणार की सोलापुरातून याबाबत अद्याप स्पष्टता आलेली नाहीये. आजची तिसरी बातमी आहे शरद पवारांच्या सभेसंदर्भातली. आज शरद पवारांची नवी मुंबई सभा होणार आहे. यात ते काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मुंबईत रविवारी तिन्ही मार्ग मुंबईत रविवारी तिन्ही मार्गावर ब्लॉक असणार आहे. तर KURla स्थानकादरम्यान रोड ओव्हर पुलाचा गार्ड टाकण्यासाठी आज आणि उद्या रात्रकालीन ब्लॉक असेल. आसनगाव कसारा मार्गावर पादचारी पुलाचा गर्डर टाकण्यासाठी उद्या ब्लॉक असेल.